नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे घोटावडे इथल्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा आपला लाडका हरण्या पण आला आहे मैदानामध्ये. चला तर मित्रांनो, कोण कोण आले बघूया मैदानामध्ये. ते आपलं नाव?
नमस्कार. विशाल शिरतोडे.
गाव कोणतं?
डगेवाडी.
डगेवाडी. आज कोणता बैल आणलाय?
रायफल.
मित्रांनो, डगेवाडीची रायफल आली आणि आज पायरा कोणाबरोबर दादा?
काय रे नाव त्याचं? माहित नाही.
बरं, माहीत नाही. बरं, आणि आपली रायफल कुठल्या खांदी पळते?
दोन्ही साईड.
उजवी डावी?
उजवी डावी.
चालते.
बाहेरनं.
बाहेर ना. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नितीन लाड.
कुठलं गाव?
नानोशी, पनवेल.
पनवेल. आज कुणाला घेऊन आलाय पनवेलवरून?
भारत घासर बेल.
मित्रांनो, भारत आलाय 0005. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आपल्या मानगरचे वादल वादल बैलाचे ते महाराज.
हां, महाराज बरोबर आहे.
महाराज बरोबर.
बरं बरं. आणि कुठल्या खांदी पळतो आपला?
आपला आता चारही खांदी बोलतो, पण त्याला आता बघू जसं येईल तसं.
बरं बरं. किती कधी निघाला होता?
सकाळी मी 4:30ला निघालो घरून.
4:30ला निघाला होता. बरं बरं, लवकर आलाय म्हणायचं.
लवकर आलो, कारण पहिल्यांदाच आलो ना मैदानावर.
बरं बरं.
पहिल्यांदाच माझं मैदान आहे.
बरं बरं. पहिले घाटावर पहिल्याच छकडीतलं?
हां, घाटावरचं पहिलं मैदान आहे.
छकडीचं पहिलेच मैदान आहे.
छकडीचं या.
ड्रायव्हर आणलाय बरोबर का इथलाच?
ड्रायव्हर आहे, अटील ड्रायव्हर आहे.
अटील ड्रायव्हर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पाडेगावकरांचा मल्हार पण आलाय. दादा, आज कुणाबरोबर पायरा आहे?
रायफल.
रायफल कोणता?
रायफल इथलाच. रायफल 10-15.
10-15 रायफल. बरं बरं. मित्रांनो, हा सेम आपल्या हिंद केसरी घरणिकीच्या राजागत दिसतो आणि बघा, सेम त्या दादांचं चाललंय त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
संदीप बाळूगुले.
तुमचं नाव दादा?
सुजित बापू मान.
बरं, तुमचं गाव कोणतं?
थुगाव मावळ.
थुगाव मावळ. बरं, आज कोणती बैल आणलेत?
नागे आणलाय.
नाग्या. कोणाबरोबर पायरा नाग्याचा?
नागे आज काली बरोबर पळणार आहे.
काली बरोबर. नाग्या कुठल्या खांदी पळतो?
नागे डाव्या दोन्ही खांदी आहे तसं.
दोन्ही खांदी. आणि काली?
हा, काली पण दोन्ही खांदी, सगळी दोन्ही खांदीच आहे.
खाली दोन्ही गांधी.
आणि ह्याचं
याचं नाव माऊली आहे.
माऊली.
हा.
बरं बरं, लवकर आला दादा.
हा, आलो म्हणलं आपलं चला बैलांना आराम बिराम पण भेटतो ना जरा.
बरं बरं. मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे आता, चाई फाटीत दाखवायची आता बैलांना.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
भाऊसाहेब शेवाळे वडकी.
बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
रुबाब.
रुबाब आणलाय. मित्रांनो, रुबाब कुणाबरोबर पाळणार आहे आज?
मांगडे त्यांचा गरुडा.
गरुडाबरोबर पाळणार आहे. वा, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
गौरव भोसले.
बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
प्रधानला आणला.
मित्रांनो, प्रधान आलाय. कुठला आहे प्रधान हा?
आष्टे.
आष्टे.
सातारा आष्टे.
सातारा आष्टे. कुठल्या खांदी पळतो?
दुई खांदे.
दोही खांदी. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज पुनवळेच्या तेजाबरोबर आहे.
त्याच्याबरोबर लवकर निघाला होता काय?
हो, लवकर निघाले.
किती वाजता आहे?
3 वाजता निघाले.
3 वाजता निघाला होता. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
उमेश पाटील.
उमेश पाटील. गाव कोणतं?
वाशिम.
वाशिम.
हो.
प्रॉपर वाशिममधलं का?
प्रॉपर वाशिम.
वाशिम. बरं, आणि बैलांची नावं काय? कोणती बैल आणलीत?
याचं नाव आहे बारूद.
कसे काय नाव आहे?
बारूद.
बारूद. आणि पड्यालचा?
तो राणा आहे.
राणा आहे. दादा, बारूद कशा कुठल्या कुठल्या खेळात पळतो तिकडं?
आमच्या इकडे सेकंद काटा असतो.
सेकंदा.
शंकरपटमध्ये.
काय किती अंतर असतंय?
300 फाटी, 400, 450, 500.
हां, 500 असते का? आणि काय असतं टायमिंग काय आहे त्याचं?
5 सेकंद, 5.5 सेकंद, 6 सेकंद जवळपास.
हां. बरं बरं बरं. किती बक्षिसं पटकवले आत्तापर्यंत?
40-45 बक्षीस एक नंबर केले.
बरं, आणि ह्या भागात पहिल्यांदा आला आज का?
आज म्हणजे आम्ही 2-3 मैदान केलेली इकडे.
बरं, कुठली कुठली केली होती?
आम्ही फुरसुंगीचं केलं ते त्या बैलावर, राणा बैलावर.
बरं बरं बरं.
हा, त्याच्यानंतर भोरचं केलं. आमच्याकडे वासरं आहेत अजून.
बरं बरं.
2 घरी सोडले आम्ही वासरं.
घरी सोडली. बरं, आणि ह्याचं नाव काय म्हणाला?
राणा.
राणा. राणा आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज टेस्टर.
टेस्टर बरोबर.
हो.
आणि हा बारूद?
याचं पैरा व्हायचं राहिला.
व्हायचा राहिला. होईल होईल, नका काळजी करू. आणि बारूद आपला राणा कुठल्या कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी आहे.
दोन्ही खांदी आहे.
चारी खांदी आहे.
चारी खांदी आहे. आणि हा?
हा बाई.
चारी खांदी आहे. बरं बरं. आणि आता कधी निघाला होता वाशिमवरनं?
आम्ही इकडेच आहे सध्या.
इकडं. पण आता काय मी बघतोय मैदानावरती, काय सगळं इथंच बनवून खाताय मैदानात?
हो, आम्ही आमचं सर्व स्वयंपाक वगैरे सगळं
स्वतः हातानेच करून खाता, बाहेर काहीच खात नाही?
नाही नाही.
बरं बरं. चला, ह्यांची बाकीचे सहकारी ते बघू आपण काय करतायत. दोन दोन गाड्या घेऊन येता तुम्ही? एक बैलाला आणि एक तुम्हाला फोर व्हीलर. बरं, काय चाललंय दादा, काय बनवताय? हां, काय बनवताय आचार्य, काय बनवताय दादा?
भात चालू आहे बनवणं.
बरं बरं, भात चालू आहे. आणि मुगाची डाळ, खिचडी, पोळ्या, चपाती.
मुगाची डाळ, पोळ्या,
बरं बरं. दादा, आता किती दिवसापासून ह्या भागात आहे? इकडे किती दिवसापासून आहे?
इकडे का?
हां, 8 दिवस झाले.
8 दिवस झाले आम्हाला. आम्ही बाहेरच आहे.
बरं, जसा खेळ असेल तसं आहे.
हो, तसं
आणि बाहेर काहीच खात नाही का?
नाही.
बघा मित्रांनो, सगळं बरोबरच आहे यांचं, सगळं बरोबरच आहे.
सगळं
गॅसची टाकी पण आहे, सगळं बरोबरच. किती वेळा स्वयंपाक करावा लागतो? सकाळ दोन दिवसभरात दोनदा, सकाळी एकदा. आणि संध्याकाळचं कसं काय?
संध्याकाळचं सकाळचं.
बरं बरं. दुपारी काहीच नाही. काय काय असतं जेवणात?
हेच आपली डाळ, पोळी, वरण.
बरं, कसं वाटतं अजून? अजून कसं वाटतं इकडं आल्यानंतर? लोक सहकार्य करतात का दादा?
करतात.
करतात ना. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हं?
नाव काय आपलं दादा?
शिवराम जाधव.
कुठलं गाव?
खारघर ओवे कॅम्प.
बरं, आज कोणती बैल घेऊन आलाय? हा अलीकडचा कोणता आहे?
अलीकडे पक्ष आहे.
आणि पलीकडे बसलेला संग्रामा. पक्षा कुठल्या खांदी पळतो?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी. आणि बस डाव्या खांदी. आज पायरा कसा कसा आहे?
पायऱ्या आता बघू, त्या आम्हाला नंतर माहिती नाही, जे आमचं आले ते आता नाही इकडे खाली.
बरं बरं.
नाही नाही, घरचीच गाडी आपली.
घरचीच गाडी आहे. बरं, कधी निघाला होता?
आम्ही रात्री 12:30 वाजता घरनं निघालो.
बरं बरं. आता इथं किती वाजता पोहोचला?
आम्ही 3:30च्या 4च्या सुमारास पोहोचलो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir.
आपलं नाव?
विक्रम लांडगे.
गाव कोणतं?
वडगाव लांडगा.
तालुका, जिल्हा?
संगमनेर.
संगमनेरवर एवढ्या लांब आला?
हो.
कधी निघाला होता?
4 वाजता.
4 वाजता पहाटे निघाला होता. आज कुणाला घेऊन आलाय? बैलांची नावं?
हा, बैलांचा रायफलला कार्तिकला.
हा अलीकडचा पांढऱ्या कलरचा काय ना? कार्तिक आहे. आणि हा रायफल. ह्या भागात पहिल्यांदा आलाय दादा?
हो.
आज कशी गाडी पळणार आहे? दोघं एकत्र आहेत का वेगवेगळे पैरे आहेत?
आणि पैरे.
पैरे आहेत. रायफलला कुठला आहे, कार्तिकला कुठला आहे?
ते आता ते मित्राला माहिती आहे आपल्या.
मित्राला माहिती आहे. बरं.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला. तुझं?
साहिल साहिल मोरे.
कुठलं गाव?
वडगाव लांडगा, संगमनेर.
संगमनेर ना? एवढ्या लांब आलाय?
हो.
कधी निघालाय?
आम्ही सकाळी पहाटे 3 वाजता.
पहाटे 3 वाजता. आज कोणती बैल आणलेत?
रावण आणि लाले.
रावण अलीकडचा.
हो.
आणि पलीकडचा लाल्या.
अलीकडचा रावण हा.
रावण कुठल्या खांदी पळतो?
रावण उजव्या खांदी पडतो.
उजव्या खांदी इथे.
हा, लाल्या डावा खांदी.
डाव्या खांदी पळतो. बरं बरं. आज कसे पैरे आहेत?
हा, एकच.
घरचीच गाडी पळवणार का?
हा, घरचीच गाडी पळवा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्ते.
नाव काय आपलं?
विजय डोंबाळे.
कुठलं गाव?
चिखली जाधव.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
हिराला.
हिरा आलाय मित्रांनो चिखली जाधववाडी. तर कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिक.
बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे?
दबंगवाल्यांसोबत आहे.
कुठला दबंग?
आसनगावचं.
आसनगावचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं? कुठलं गाव? मावळ. आज कोणाला घेऊन आलाय?
आज शिवला.
शिव आहे हा. आणि कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. आणि दुसरा कुठला बैल आहे हा? मोने आहे का मावळचा? कुठल्या खांदी पळतो हा? चाळी खांदी. आणि मोने आणि शिवचा पायरा कसा आहे? वेगवेगळे. शिवचा कुठला आहे आणि मोन्याचा? बरं, हिंजवडीवाल्यांचा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं शेट?
ओमकार दिघे.
कुठलं गाव?
कोंडूर, मुळशी.
मुळशी. आज कोणती बैल आणले दादा?
हे काय तान आणि माऊली.
तहाने आणि माऊली.
माऊली.
आज तान्या कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी, दोघं दोन्ही खांदी.
आणि कसे पैरे आहेत आज?
दोघांची घरचीच गाडी पळवणार.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.